श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या उच्चाराने वेगळीच ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थ एक संत नाही तर आधाराचं प्रतीक आहे. तर आपण आज अशाच एका नवीन मठामध्ये आलेलो आहोत, ऐरोलीचा स्वामी समर्थांचा मठ. चला बघूया.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी.
अं, श्री स्वामी समर्थ. अं, माझं नाव श्रद्धा आहे, मी ब्लॉगिंग करते सध्या. तुम्ही कधीपासून येत आहे मठामध्ये?
मी हल्ली सहा महिने झाले असेल मठामध्ये येतो.
ओके.
आधी पहिले हा एकटाच यायचा, माझ्या आजीसोबत यायचा आणि आता हल्ली मीच येतो याला घेऊन इथे.
ओके. ओके.
तर काही मठामध्ये आल्यावर एवढंच आहे की मनाला प्रसन्नता मिळते.
मठामध्ये आल्यावरती काय अनुभव येतो?
असा अनुभव किंवा काय मला प्रचिती यावी या अर्थाने कधीच आलेलो नाही. एक मुलालाही थोडंसं मला इथं विरंगुळा चांगला वाटतो आणि तो इथे राहतो.
ओके.
बाकी ठिकाणी तो असा मस्ती करेल किंवा इकडं तो चांगला खेळतो आणि शांत असतो आणि मलाही थोडीशी शांतता मनाला मिळते. त्या कारणामुळे मी या मठामध्ये येतो.
अंधारात हरली वाट, पायी फुफाटान काट. अंधारात हरली वाट, पायी फुफाटान काट. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ, जीवनाचा अर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. घेऊ नको आहे पाठी माझे स्वामी समर्थ.
एक माया न बापा श्री स्वामी समर्थ. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
या मठाचं वैशिष्ट्य अजून एक असं आहे की इथे गोशाळा सुद्धा आहे, त्यामुळे ते लहान मुलांचं आकर्षण तर आहे, पण बरोबरच आपल्याला गौमातेची सुद्धा सेवा करायला भेटते. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अं, तुमचं नाव काय?
माझं नाव शरयू खाडे.
अच्छा, ओके. आणि कधीपासून येते तू इथे?
साधारण दोन अडीच वर्ष होत आली.
ओके, दोन अडीच वर्ष. आणि काही स्वामींबद्दल अनुभव वगैरे तुझा?
अनुभव तसे खूप आहेत. मुळात मी म्हणेन आज जे काही आहोत ते त्यांच्या कृपाआशीर्वादानेच आहोत. आणि इथे आल्यानंतर एक कळलं की कुठलीही सेवा नुसती प्रचिती येते म्हणून न करता आपण ती सेवा मनोभावे केली, कुठली इच्छा न ठेवता, तर त्याचं फळ अगदी सहज मिळतं आणि ते जास्त लाभदायक असतं.
बरोबर.
म्हणजे आपण जसं संस्कृतमध्ये म्हणतो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे तुम्ही कर्म करत राहा, फळाची चिंता नका करू. हे तसंच आहे की स्वामी सेवा आमचं एक कर्तव्य आहे, एक कर्मच आहे आणि त्याची वेळोवेळी प्रचिती फळ आम्हाला महाराज देत आहेत.
ओके, छान. अच्छा, ओके. आणि जसं की तू कॉलेज स्कूल जसं बोलली की कॉलेज सांभाळून तू इथे बाल संगोपनाचे कार्यक्रम, मग हे फक्त दर रविवारी रविवारी असतात?
हो, दर रविवारी सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर अकरा वाजता चालू होतं आणि एक साधारण आमच्याकडे शंभर ते सव्वाशे मुलांची संख्या असते.
ओके. आणि मग ह्याच्यामध्ये काही फीज वगैरे आपण घेत नाही, हे फ्री ऑफ कॉस्ट आहे.
नाही नाही, विनाशुल्क.
ओके.
श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये फक्त बालसंस्कार नव्हे तर अजून अठरा विभाग सुद्धा चालू आहेत.
ओके.
म्हणजे जसं विवाह संस्कार झालं, गर्भसंस्कार झालं, युवा प्रबोधन झालं, रोजगार विभाग झाला, हे असे पूर्ण अठरा विभाग इथे असतात.
अच्छा, इथेच असतात.
हो, याज्ञिकी विभाग आहे. मग या प्रत्येक विभागामध्ये जसं ज्याला सोयीचं ठरेल तसं ते काम करतात.
अच्छा, ओके.
म्हणजे कोणी सेवा मार्गातलं काम करतं, कोणी याज्ञिकी विभागाचं काम करतं, जसं उच्चारण, मंत्रस्तोत्र, अतिशय उत्तम आहे, ते या याज्ञिकी विभागात जोडले गेले.
हम्म, हम्म.
जे मुलांशी चांगलं फ्रेंडली होऊ शकतात, हँडल करू शकतात, ते या बालसंस्कारमध्ये जोडले गेले. आता आमच्यासारखे युवा, आमच्या युवांसाठी सुद्धा इथे युवा प्रबोधन असतं.
ओके.
म्हणजे युवांना हल्लीचे ह्या जनरेशनला होणारे मोठमोठे प्रॉब्लेम्स, मग त्या प्रॉब्लेम्सवर आपला युवा कधी कधी चुकीचं सोल्युशन घेतात.
करेक्ट.
मग या मार्गात जसं म्हटलं जातं की इथे ऐंशी टक्के विज्ञान आहे, स्व- समाजसेवा आहे आणि वीस टक्के अध्यात्म. म्हणजे साक्षात परमपूज्य गुरुमाऊली पण म्हणतात की इथे नुसतंच अध्यात्म नाही आहे, तर इथे वीस टक्के विज्ञान पण आहे आणि ऐंशी टक्के अध्यात्म. मग या दोघी दोघांचा जोड करून, या दोघांचा समतोल करून इथे सेवा दिल्या जातात.
छान.
मग जसं आपल्याला स- जमतं तसं अठरा विभागांमध्ये आपण काम करतो.
आणि मग ह्याचे टायमिंग काय आहेत की रोज असतात हे?
हे अठरा विभाग अं, म्हणजे जागोजागी असे कार्यरत आहेत. आता इथे आम्ही बालसंस्कार दर रविवारी घेतो. इथे प्रश्न उत्तर विभाग पण आहे. म्हणजे ज्यांना काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, जे काही दोष असतील, ज्या अडीअडचणी असतील, त्या सुद्धा इथे प्रश्न उत्तर या विभागाद्वारे सोडवले जातात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आणि तो कधी असतो कार्यक्रम?
तो इथे अं, दर दर सोमवारी आरतीनंतर इथे आमचे प्रश्न उत्तरचे काका असतात, अं, वैद्य काका आहेत, शिरोळे काका आहेत, ते इथे प्रश्न उत्तर विभाग घेतात.
संध्याकाळी. ओके. ओके, आणि मग ते संध्याकाळी कार्यक्रम असतो.
हो, मग आरतीनंतर तुम्ही एक छोटीशी पावती ती भरायची आणि ते पण अगदी विनाशुल्क होतं.
अच्छा, ओके ओके.
मग बाकी विवाह संस्कार झालं, तिथे पण तुम्हाला काही अ, संतान प्राप्ती होत नसेल, विवाहामध्ये काही अडचणी येत असेल, तर त्या सुद्धासाठी तुम्हाला स्वामी सेवा देणारे, सेवा मार्गातून तुमच्या अडचणी सोडवणारे इथे अनेक लोक आहेत.
अच्छा, ओके ओके, चालेल. खूप छान माहिती दिली ताईंनी आपल्याला. तर तुम्ही इथे कसे याल? अ, ऐरोली सेक्टर दहाला आपलं हे स्वामींचं मठ आहे. तुम्ही बाय ऑटो किंवा बाय बसने सुद्धा येऊ शकता. तर स्वतःची गाडी असेल, फोर व्हीलर किंवा टू व्हीलर, तर तुम्हाला इथे ट्रा पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे. प्लस तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, तुम्ही या मठामध्ये कधी आला आहात का, आणि जर तुमच्या घराच्या आसपास किंवा तुमच्या जवळच्या एरियामध्ये कुठेही स्वामींचा मठ असेल आम्हाला नक्की कळवा, आम्ही तिथे सुद्धा व्हिजिट करू. श्री स्वामी समर्थ.